आम्ही सगळ्यांनी साहेबांचं अभिनंदन केलं. साहेबांनी पण सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन केलं. महाराष्ट्र सैनिकांचा उत्साह, जोश आणि आनंद आपल्या सगळ्यांना इथे दिसतोय.
आज राजसाहेबांची भेट घेतली, आज जाऊन राजसाहेबांची तुम्ही आज जाऊन भेट घेतलेली आहे, कशा प्रकारची भूमिका पाहायला मिळतात?
आम्ही त्यांचं अभिनंदन केलं. त्यांनी पण सर्व महाराष्ट्र सैनिकांनी ज्या ताकदीने या लढ्यात उतरले त्याबद्दल सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन केलं.
धसका घेतला दोन ठाकरे एकत्र येण्याचा सरकारने,
मला असं वाटतं मराठी माणसाचा धसका हा सरकारने घेतला. ज्या पद्धतीने राजसाहेबांनी या संपूर्ण लढ्याला उभारी दिली, सगळ्यांना एकजुटीचं आव्हान केलं, त्या सगळ्या गोष्टींचं हे यश आहे.
5 तारखेला मोर्चा काढणार का आनंदाचा मोर्चा? कारण की उद्धव ठाकरे आता पत्रकार परिषद घेतली, त्यांनी सांगितलं की 5 तारखेला मोर्चा निघणार, पण तो विजयाचा आणि जल्लोषाचा निघणार.
मला असं वाटतं याच्या संदर्भातला निर्णय राजसाहेब ठाकरे करतील.
पण अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला
या सगळ्यावर सविस्तर राजसाहेब ठाकरे आपली भूमिका मांडतील.
पण अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला घेतलेला हा निर्णय कुठेतरी उशीर झाला का, किंवा यातही राजकारण किंवा रिलीफ हवा अधिवेशनात म्हणून हा निर्णय घेण्यात आला असं वाटतं का?
मला असं वाटतं ज्या पद्धतीने मराठी माणूस एकवटला या गोष्टीला घाबरूनच सरकारने हा निर्णय घेतलेला आहे.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर मराठी माणूस.
मराठी माणूस एकवटला आणि घाबरून सरकारनं हा निर्णय घेतला असं संदिप देशपांडे म्हटलेलं आहे.
हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतात. आपण बघतोय की मनसेकडून मोठ्या जल्लोषाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण सध्या मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या निवासस्थानाबाहेर तिथे जर बघितलं तर मोठ्या संख्येने मनसैनिक जमलेले आहेत आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा केला जातोय. संदिप देशपांडे जे मनसेचे मुंबई अध्यक्ष आहेत त्यांना देखील कार्यकर्त्यांनी उचलून घेतलेलं आहे. संदीपजी, हे श्रेय कोणाला देता? हे जे श्रेय आहे दोन्ही जीआर मागे घेतलं, श्रेय कोणाला?
मला वाटतं हे श्रेय जे आहे मराठी माणसाचं श्रेय आहे, मराठी माणसाच्या एकजुटीचा विषय आहे.
जी एकजुटता मराठी माणसाने दाखवली, जे ठाकरे बंधू असतील त्यांनी दाखवली, त्यांच्या एकजुटतेसमोर सरकारला झुकावं लागलं असं वाटतं?
मला असं वाटतं, मी पुन्हा एकदा सांगतो की नुसतं ठाकरे बंधू नाही तर महाराष्ट्रातला सर्व मराठी माणूस या गोष्टीत एकवटला आणि याला सरकार घाबरलं.
जे सत्ताधारी पक्ष आहेत, अजितदादा असतील, सुरुवातीला त्यांनी तुमचा पाठिंबा दिला, त्यानंतर एकनाथ शिंदे त्यांनी देखील हिंदी सक्तीला विरोध केला आणि अखेर मग सरकारला आपण भाजपला आपण एकटे पडलं असं वाटलं आणि म्हणून हा निर्णय मागे घेतला.
तर मला वाटतं खरं तर हा निर्णय का घेतला हीच गोष्ट अजूनपर्यंत कळलेली नाही. काय नेमकं कारण होतं, का सरकार स्वतःलाच विलन ठरवायचा प्रयत्न करत होता, अजून न उलगडलेली गोष्ट आहे.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मुद्द्याला घेऊन दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येत होते आणि कुठे ना कुठे ते होऊ नये म्हणून देखील हा निर्णय घेतलाय, कारण असू शकतो.
मला माहित नाही, पण मराठी माणसाच्या एकजुटीला घाबरलं एवढं नक्की.
5 तारखेला आपला मोर्चा होता, आता मोर्चाचं पुढचं भविष्य काय असेल? आता तुम्ही raj thackeray यांची देखील भेट घेतली, त्यांचं काय म्हणणं आहे?
साहेब याच्या संदर्भातला निर्णय जाहीर करतील, पण तुर्तास आम्ही त्यांचं अभिनंदन केलं. त्यांनी सुद्धा सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.